कोल्हापुरात येण्यासाठी तावडे हॉटेल हायवे पूल हा मुख्य मार्ग असून मुंबई, पुणेसह सर्वच महाराष्ट्रातून कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी भाविक येत असतात. तसेच गांधीनगरकडे जाण्यासाठी या पुलाचा वापर होतो. गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कापड व्यापारपेठ असल्यानं ज्यांना आवश्यक ते सर्वच वस्तूंची होलसेल व रिटेल बाजारपेठ असल्यानं तिकडे जाणाऱ्या वाहनांची संख्या मोठी आहे. कोल्हापुरात येणारी वाहने व गांधीनगरला जाणारी वाहने यांच्यामुळे या पुलाखाली सतत वाहतूक कोंडी होत असते. अगदी दिवसातून अनेक वेळा वाहतूक कोंडी होते. तसेच उंचगाव हायवे पुलाखाली देखील गडमुडशिंगी, पट्टण कडोली, वसगडे, मनेरमळा तसेच पुढे कर्नाटकासह जाणारा हा मुख्य मार्ग असल्यानं येथे देखील मोठी वाहतूक कोंडी होत असून सतत होणाऱ्या या वाहतूक कोंडीवर ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. तावडे हॉटेल पुलाखाली वाहतूक कोंडीमुळे व्यापार पेठेवर परिणाम होतो. तसेच मोठमोठ्या कंटेनरमुळे गांधीनगर, उचगाव या दोन्ही पुलाखाली सततच्या वाहतुकीच्या कोंडीमुळे वादाचे प्रसंग घडत आहे. या दोन्ही पुलाखालून वाहतुकीच्या होणाऱ्या कोंडीमुळे गंभीर रुग्णांना ॲम्ब्युलन्समधून ने आण करतेवेळी रुग्णांना धोका देखील पोहोचण्याची शक्यता आहे. इतकी वाईट अवस्था आहे या दोन्ही पुलाखालील परिस्थितीवर आपण व्यापक बैठक घेऊन कायमस्वरूपी उपाययोजना करावी व सततच्या होणाऱ्या कोंडीमुळे त्या दोन्ही पुलाखालून प्रवास करणाऱ्यांना दिलासा द्यावा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे. या मागणीचं निवेदन करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं योगेश कुमार, पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांना देण्यात आलं. यावेळी बोलताना उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार म्हणाले की तावडे हॉटेल हायवे पुलाखालील वाहतुकीच्या कोंडीची समस्या फार मोठी आहे, आपण त्यात लक्ष घालावे. करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले की कोल्हापुरात येणाऱ्या भाविक व पर्यटकांचा लोंढा मोठा असल्यानं सततच्या हायवे पुलाखालील होणाऱ्या वाहतुकीच्या कोंडीमुळे पर्यटक व भाविकांचा ओघ कमी होत चाललाय. तुम्ही स्वतः ही वाहतूक कोंडीत अडकला होता, आपणासही त्याचा अनुभव आलाय. सहसंपर्क प्रमुख विजय देवणे म्हणाले की तेथे चौकामध्ये असणाऱ्या बस स्टॉप व ST stop अन्य ठिकाणी हलवून वाहतूक कोंडी सोडवावी. यावेळी पोलीस अधीक्षकांनी सांगितलं की स्थानिक अधिकाऱ्यांना घेऊन वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न करतो. उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार यांसह संपर्क प्रमुख विजय देवणे, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, माजी जिल्हाप्रमुख रवी चौगुले, उपजिल्हाप्रमुख पोपट दांगट, अवधूत साळोखे, तालुका प्रमुख विराज पाटील, विनोद खोत, युवा सेनेचे सुनील चौगुले, योगेश लोहार, उंचगाव प्रमुख दीपक रेडेकर, ग्रामपंचायत सदस्य अरविंद शिंदे, उपतालुका प्रमुख राहुल गिरुले, बाळासाहेब नलवडे, अजित चव्हाण, शैलेश पोवार, मनोज कुरळे, सुनील पारपाणी, किशोर कामरा, दीपक पोपटाणी, दीपक धिंग, बाबुराव पाटील आदी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही योगेश कुमार साहेब, पोलीस अधीक्षक कोल्हापूर जिल्ह्याचे, त्यांच्या आम्ही आज शिवसेना संजय पवार साहेब असतील, विजय देवणे साहेब असतील, यांच्या वतीनं आम्ही आज एक भेट घेतली की तावडे हॉटेल असेल आणि उंचगावच्या ज्या ब्रिज खाली सतत वाहतुकीची कोंडी होत्या, त्या वाहतुकीच्या कोंडी संदर्भात आपण एक ठोस अशी उपाययोजना करा म्हणून आम्ही आज बैठक घेतली. तर अधिकाऱ्यांनी सांगितलं की 100% संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन तिथं जे काही सिग्नल बंद आहेत ते सिग्नल चालू करून वाहतुकीची कोंडी सोडवण्याचे प्रयत्न करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
न्यूज रिपोर्टर विशाल फुले, Aaj 24 Taas, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.